नमस्कार, डी I G news मध्ये आपला स्वागत आहे. चंद्रपूर जिल्ह्यातली मोठी बातमी. महामार्गावर बनलेला खड्ड्यामध्ये बेशरमाचे झाडे लावून युवक काँग्रेसने केला निषेध. आणि मुलखेडी ते गोंडपिपरी रस्ता बनला मृत्यूचे दार. आता समाचार विस्तारपूर्वक. चंद्रपूर जिल्ह्यातील मुलखेडी ते गोंडपिपरी राष्ट्रीय महामार्गावर मागील पाच वर्षापासून बांधकाम कासवगतीने सुरू आहे. शासनाच्या तिजोरीतून करोडो रुपये खर्च करून मंजूर करण्यात आलेला रस्ता अतिशय निकृष्ट असून बांधकाम करतानाच मोठे मोठे खड्डे पडत आहेत. कंत्राटदार, संबंधित अधिकारी व राजकीय नेत्यांनी यामध्ये मोठा नफा कमवून रस्त्याच्या दर्जाची ऐसीतैसी केलेली आहे. सदर रस्त्याच्या चुकीच्या नियोजनामुळे कित्येक प्रवाशांचे जीव या रस्त्याने घेतलेले आहेत, तर कित्येकांना गंभीर अपघाताला सामोरे जावे लागले आहे. सदर रस्त्याच्या बांधकामासाठी युवक काँग्रेसने यापूर्वीही मोठे आंदोलन केले होते, तेव्हा कामाची गती वाढलेली होती. परंतु पुन्हा कंत्राटदार व अधिकारी यांच्या संगनमताने कामाचे स्वरूप कासवगतीने झाले असून दर्जाहीन काम होत आहे. संबंधित कंत्राटदारावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून कंपनीला काळ्या यादीत टाकण्याची युवक काँग्रेसची मागणी करण्यात आली. खड्ड्यामध्ये बेशरमाचे झाडे लावताना म्हणाले की,
निंबाळखेडी राष्ट्रीय महामार्ग या मार्गाचं काम मागील पाच वर्षापासून सुरू आहे, परंतु या मार महामार्गाचं काम एवढं निकृष्ट आणि भ्रष्टाचार यामध्ये एवढा झालेला आहे की पाच वर्षापासून ह्या रस्त्याचं बांधकाम अजूनही सुरू आहे. या ठिकाणी या गड्ड्यामुळे, या निकृष्ट या रस्त्याच्या बांधकामामुळे कित्येक लोकांचे या भागातील जीवसुद्धा गेले आहेत. आणि या या रस्त्याच्या चांगल्या बांधकामासाठी काँग्रेसतर्फे आंदोलनही केले होते, मोर्चेही केले होते, परंतु या भ्रष्ट ठेकेदाराला आणि या भ्रष्ट प्रशासकीय अधिकाऱ्यांना जनाची नाही तर मनाची अजिबातसुद्धा लाज नाही आहे. आत्ताच या ठिकाणी हा या रस्त्याचं जे बांधकाम आहे, या सरळ रस्त्यावर गड्डे ब मोठमोठे गड्डे तयार करून ठेवले आहेत, जे सी बीने खोदून ठेवले आहेत आणि यांना काही सूचना नाही, दिशानिर्देशक नाही. या त्यामुळे कालच एक मोठा अपघात झाला. अशा या रस्त्यावाल्या ठेकेदाराला या प्रशासकीय प्रशासकीय अधिकाऱ्यांवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून या रस्त्याचं बांधकाम चांगलं करावं अशी आमची युवक काँग्रेसची मागणी आहे.
धन्यवाद.